CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बांगलादेशातील हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन आणि इतर अल्पसंख्याक समुदायावरील अत्याचाराचा सावनेर निषेध करतो. RSS, VHP, विविध हिंदू संघटना एकत्र येऊन तहसीलदारला निवेदन देण्यात आले. आपल्याला माहिती आहे की 5 ऑगस्ट 2024 पासून जिहादी अतिरेक्यांनी बांगलादेशात अस्थिरता निर्माण केली आहे. त्यासोबतच त्यांनी शेख हसीना यांचे सरकारही पाडले आहे. आता हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन आणि इतर अल्पसंख्याक समुदायावर हल्ले आणि अत्याचार वाढले आहेत. आतापर्यंत बांगलादेशातील 50 जिल्ह्यांमध्ये हिंदू अल्पसंख्याकांवर 200हून अधिक हल्ले झाले आहेत, ज्यात 350हून अधिक लोकांना आपला जीव गमवावा लागला आहे. हिंदू व्यापारी, हिंदू कलाकार, हिंदू नेते मारले गेले. बांगलादेशातील हिंदूंच्या दडपणशाही विरोधात उभे राहिलेले इस्कॉन साधू चिन्मय कृष्णदास यांना राष्ट्रध्वजाचा अपमान केल्याच्या खोट्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. देशात सत्ता बदल झाल्यानंतर बांगलादेशात जिहादी प्रवृत्तींच्या लोकांनी हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन आणि इतर अल्पसंख्याकांवर हल्ले केले आहेत. अल्पसंख्याकांची घरे, व्यापारी प्रतिष्ठाने जाळपोळ, लूटमारीच्या अनेक घटना घडल्या आहेत. यामध्ये मंदिर चोरी आणि देवतांच्या विटंबनांच्या घटनांचा समावेश आहे. महिलांवरील बलात्कार होत आहेत, लैंगिक शोषण केले जात आहे आणि त्यांच्या शरीराची विटंबना केली जात आहे. दुर्दैवाने या घटनांचे दोषी मोकळेपणे फिरत आहेत आणि कायदेशीर आणि शांततेने लढणाऱ्या हिंदूंच्या धर्मगुरूंनाच दोषी ठरवले जात आहे. तेथील स्थानिक पोलीस हल्लेखोरांवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहेत, तर त्या ठिकाणी त्यांनी गुंडांशी हातमिळवणी केली आहे. शांततापूर्ण आंदोलकांवर बेकायदेशीर मागण्या केल्याचा आरोप आहे. गाझा, सिरिया, लेबनॉनमधील घटकांबद्दल बॉलिवूड कलाकार आपली चिंता व्यक्त करत आहेत आणि आपल्या देशातील मानवाधिकार कार्यकर्ते बांगलादेशात हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराकडे डोळेझाक करत आहेत. हिंदूंवरील अत्याचार त्वरित थांबून बांगलादेशातील परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी आणि तेथील हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन आणि इतर अल्पसंख्याक समाजाचे जीवनमान उंचवण्यासाठी संपूर्ण हिंदू समाज भारत आणि बांगलादेश सरकारकडे खालील मागण्या करीत आहेत. सोपे आणि सुरक्षित केले जावे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी राहुल कडू, नागपूर.
हिंदूवादी लोग हैं, हम बताना चाहते हैं कि हिंदुत्व अभी जागता हो चुका है और हम किसी भी तरह का अत्याचार हिंदुत्व पर सहन नहीं करेंगे. जय जय श्री राम.
बंद करो, बंद करो, बंद करो, हिंदुओं पे अत्याचार बंद करो. भारत माता की, माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर श्री संभाजी महाराज की, भारत माता की. वंदे मातरम, वंदे मातरम. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हिंदू जगे, हिंदू जगे. आपल्याला माहित आहे की 5 ऑगस्ट पासून बांगलादेशामध्ये हिंदूवर होणारा जो अन्याय अत्याचार आहे, हा चरम सीमेला आहे. हा अन्याय अत्याचार आपल्या सरकारकडे मागणं आहे की हिंदू हा कमजोर नहीं, जो सिंधु स्रोत से सिंधु तक रहते आए हैं. इस धरती को माँ जो कहते हैं, हिंदू उसी को कहते हैं. सबसे सिंधू मध्ये बसलेला असे तो हिमाचल हा हिंदू आहे, हा कमजोर नाही. सरकारकडे विनंती आहे आणि हिंदुत्वाची ही चेतावणी सुद्धा आहे. बांगलादेशामध्ये 5 ऑगस्ट पासून जो हिंदूवर होणारा अन्याय अत्याचार आहे, हा कदापि सहन केला जाणार नाही. आमच्या देशात आम्हाला 75 वर्षांना राम मंदिर मिळतंय आणि जेव्हा हिंदू जागृत होतो तेव्हा 5 वर्षांना मिळतंय. जर असा जर विषय चालत आला तर बांगलादेश पुन्हा एक नवीन हिंदूंचा हिंदुस्थान म्हणून जन्माला येईल. सरकारकडे हे आव्हानही आहे आणि चेतावणी आहे. त्या चिन्मयदास महाराजांना हिंदुत्वाचा मोर्चा म्हणून जेलमध्ये टाकलं जातं आणि ज्या फिलिस्तीन सिरियाच्या नावाखाली जे युद्ध.